निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या पॅशनेट निधी या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, पाऊस सुरू झालेला आहे आणि छान असं हिरवळीसारखं वातावरण झालेलं आहे आणि त्यातच मुलांच्या शाळासुद्धा सुरू झालेल्या आहेत. तर अशा वेळी मुलांनी पावसातून बाहेर पडताना कोणती कोणती काळजी घ्यायला हवी हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला,
तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, आता लहान मुलांचं स्कूल सुरू झालेलं आहे. तर अशा वेळी आपल्याला लागणार बॅग, वह्या, पुस्तकं, सँडल, शूज, तर हे सगळं लागणार आहे. तर त्याच्यामुळे जर सर्वप्रथम घ्यायची आहे ती म्हणजे स्कूल बॅग. तर जर लास्ट इयरची किंवा मागच्या वर्षाची जर स्कूल बॅग असेल तर ती व्यवस्थित स्वच्छ धुवून कोरडी करून ठेवायची आहे, कारण लहान मुलं त्याच्यामध्ये कटर करतात, पूर्ण आतून काळी करतात किंवा काहीतरी टिफिनमधलं काही सांडलेलं असेल तर अशा वेळी ती बॅग आहे ती अगदी स्वच्छ आणि कोरडी असलेली असायला हवी. तर ती सर्वप्रथम कोरडी करून घ्यायची आहे. आणि जर यावर्षी नवीन स्कूल बॅग घ्यायची असेल तर काही हरकतच नाही आहे. तर अशा स्कूल बॅगला ना एक छानसं कवर येतं जेणेकरून ती भिजू नये. तर ते कवर घेताना मात्र बॅग आपल्या जवळ असावी, कारण ते वेगवेगळ्या सायझेसमध्ये मिळतात आणि जे घेतलेलं कवर आहे ते आपल्या बॅगला परफेक्ट होतं की नाही याची खात्री करून ती बॅग समोर असायला हवी, तरच ते कवर घ्यायचं आहे. पण ते कवर ना असं आपलं जे विंगशीटरचं जे कापड असतं ना त्याच्या पद्धतीने मिळतं, त्याप्रमाणे मिळतं. त्याच्यामुळे मग काय होतं की बॅगचं संरक्षण होतं, बॅग भिजत नाही. त्याच्यानंतर महत्त्वाचं ते म्हणजे लहान मुलांचे जे शूज आहेत, सँडल आहेत, तर ते सँडल किंवा शूज घेताना ना शक्यतो लहान मुलांना शूज घेऊ नयेत, सँडल घ्यावेत. कारण आपण कसं ऑफिसमध्ये गेल्यानंतर शूज जरी असतील ना तरी ते शूज आपण व्यवस्थित कोरडे करून घेऊ शकतो, काढून ठेवू शकतो आणि आपण आपलं काम करू शकतो. मात्र बऱ्याचशा स्कूलमध्ये ना एकदा म्हणजे जे पण काही स्टुडंट्स आहेत किंवा मुलं आहेत ती स्कूलमध्ये गेल्यानंतर ते त्यांचे शूज किंवा सँडल काढू शकत नाहीत. तर अशा वेळी काय होतं, आपण जर मुलांना सँडल जर घेऊन दिली ना तर त्याच्यामुळे काय होतं, त्यांचे पाय मोकळे राहतात. कारण ना पावसाच्या पाण्यामुळे जर शूजमध्ये पाणी साठून राहिलं ना तर पाय कुजण्याची शक्यता असते किंवा एखादी ॲलर्जी पायांना लहान मुलांच्या होऊ शकते. कारण का लहान मुलांचे जी स्किन आहे, पाय आहे ते सेन्सिटिव्ह असू शकतात. तर अशामुळे ना सँडलच विकत घेऊन द्यायची की जेणेकरून पाय मोकळे राहतात आणि त्या सँडलमध्ये ना पाणी राहत नाही.
तर अशा प्रकारे आणि ती सँडल घेताना आपण ना खाली व्यवस्थित सोल असायला हवे, अगदी व्यवस्थित, जेणेकरून जर मुलं धावली तर ती पडू नयेत, म्हणजे ती अशी स्लिपरी टाईप घेऊ नये. तर त्याच्यानंतर महत्त्वाचं ते म्हणजे लहान मुलांची जी पण काही वह्या पुस्तकं आहेत त्यांना ना ट्रान्सपरंट कवर येतात, तर ते ट्रान्सपरंट कवर घ्यायचे, जेणेकरून वर्कबुक किंवा नोटबुकवरचं जे पण काही कवर पेज आहे ना ते आपल्याला व्यवस्थितपणे दिसेल. आणि प्लास्टिकचं कवर घातल्यामुळे ना पावसाच्या पाण्यामुळे त्याचं संरक्षण होऊ शकतं. स्कूल बॅगमध्ये वह्या पुस्तकं भरताना म्हणजेच नोटबुक किंवा वर्कबुक भरताना ना 2 कॅरी बॅग घ्यायच्या आहेत प्लास्टिकच्या, आणि एका प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये नोटबुक्स भरायचे आहेत आणि दुसऱ्या प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये वर्कबुक भरायचे आहेत, जेणेकरून त्यांनासुद्धा सॅग्रिगेशनमुळे बुक शोधायला म्हणजे त्रास होणार नाही लहान मुलांना. ज्याच्यामुळे काय होईल, त्या प्लास्टिकच्या कॅरी बॅगमुळे ना पावसाचं जर पाणी त्या बॅगवर जरी पडलं तरीसुद्धा ती बॅग थोडीशी ओली झाली तरी आतली वह्या पुस्तकं आहेत, वर्कबुक किंवा नोटबुक आहेत ते भिजणार नाही. आणि त्या बॅगमध्ये जे पण काही वर्कबुक किंवा नोटबुक असतील तर त्याला ना आपण प्लास्टिकचं कवर घातल्यामुळे ना त्याचे अजून संरक्षण होऊ शकतं. तर अशा प्रकारे ना, कारण आपल्याला ती पुस्तकं आहेत ती अगदी वर्षभर टिकवायची असतात, त्यामुळे त्याची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे ना आपल्या मुलांना स्कूलमध्ये जाताना ना एक छोटा रुमाल आणि एक मोठा नॅपकिन असे 2 रुमाल द्यायचे आहेत. तर आता पावसाळा असल्यामुळे लहान मुलांना लगेच सर्दी खोकला होतो, तर त्याचं इन्फेक्शन इतर लहान मुलांना होऊ नये म्हणून लहान मुलांना आपण शिकवायचं आहे की सर्दी झाली, खोकला झाला की तोंडावर आपण रुमाल पकडायचा आहे, तर त्याच्यासाठी तो रुमाल त्यांना द्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपण जेव्हा पावसातून जातो, मग छत्री घेतलेली असू देत, विंगशीटर असू देत, आपण थोडंफार का होईना ओले होतो, तर लहान मुलं सुद्धा ओली होतात. तर त्याच्यामुळे तिकडे गेल्यानंतर थोडासा चेहरा पुसायला किंवा हातपाय पुसायला ना एक नॅपकिन त्यांच्याजवळ द्यायचा आहे आणि तो नॅपकिन ठेवण्यासाठी एक कॅरी बॅग सुद्धा द्यायची आहे, जेणेकरून तो ओला नॅपकिन ते त्या कॅरी बॅगमध्ये ठेवतील आणि आतली वह्या पुस्तकं आहेत ती खराब होणार नाहीत पावसाच्या पाण्यामुळे. त्याच्यानंतर ना लहान मुलांना आपण म्हणजे पाण्याची बॉटल तर देतोच, तर ही पाण्याची बॉटल देताना ना आता बाहेरचं वातावरण थोडं थंड झालेलं असणार आहे, दमट असणार आहे, तर त्या वातावरणाचा आपल्या लहान मुलांवर परिणाम होऊ नये म्हणून ना त्यांना थोडंसं कोमट पाणी, म्हणजे ते पिऊ शकतील अशा पद्धतीने गरम केलेलं पाणी म्हणजेच कोमट पाणी आपण त्यांना प्यायला द्यायचं आहे. आणि अशा वेळी ना कोणतीही प्लास्टिकची बॉटल इकडे वापरायची नाहीये, तर आयसोलेटेड बॉटल्स मिळतात, तर ही आयसोलेटेड बॉटल आपण लहान मुलांना सुद्धा देऊ शकतो. तर त्याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी दिल्यामुळे ना काय होणार की त्यांचं जे शरीर आहे ते उबदार राहील, कारण बाहेरचं वातावरण दमट आहे, थोडंसं थंड झालेलं आहे. तर अशा वेळी मस्त पोटामध्ये गरम पाणी गेलं किंवा कोमट पाणी गेलं ना तर त्यांचं जे पण काही बॉडी आहे ती थोडी वॉर्म राहील, त्यांना थंडी वाजणार नाही. कारण हल्लीच्या स्कूलमध्ये AC सुद्धा असतात, जसं आता माझी किट्टू जी जाते तिथे AC school आहे, तर त्याच्यामुळे तिला मला गरम म्हणजे थोडंसं कोमटपेक्षा थोडंसं गरम पाणी जे आपण पिऊ शकू असं पाणी द्यावं लागतं, जेणेकरून तिला ना पावसातून सुद्धा थंडी वाजते.
तर मग अशा वेळी आपण आपल्या लहान मुलांना प्लास्टिक इथे यूज करायचं नाहीये, कारण प्लास्टिकच्या बॉटलमध्ये जर गरम पाणी म्हणजे कोमट पाणी टाकलं ना तर त्याचा साईड इफेक्ट होऊ शकतो, कारण प्लास्टिक थोड्याफार प्रमाणात त्या पाण्यामध्ये उतरतं. तर अशा वेळी आपण आयसोलेटेड बॉटल प्रेफर करायची आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट म्हणजे जेव्हा मुलं स्कूलमधून घरी येतात तेव्हा सुद्धा पाऊस असू शकतो. पावसाचं वातावरण आहे, थोडं दमट वातावरण आहे किंवा जास्त पाऊस पडल्यामुळे ना वातावरण थोडं थंड झालेलं असेल तर घरी आल्यानंतर ना लहान मुलांना चहा कॉफीपेक्षा ना छानपैकी आपण काढा करून द्यायचा आहे, जेणेकरून त्यांच्या शरीरामध्ये जे पण काही किटाणू गेलेले असतील किंवा शरीर थोडं थंड झालेलं असेल तर ते गरम व्हायला, उबदार राहायला मदत होते. किंवा दिवसातून एकदा तरी झोपण्यापूर्वी लहान मुलांना आपण रोज काढा पाजायचा आहे, काढा द्यायचा आहे. जोपर्यंत 3-4 महिने हा जो काही पावसाळा राहील तर 4ही महिने आपण रोज थोडा थोडा काढा प्यायचा आहे, जेणेकरून भरपूर पाऊस पडला, कमी पाऊस पडला, वातावरण थोडं उबदार झालं, थोडंसं थंड पडलं तरीसुद्धा आपल्याला कोणालाही त्याचा परिणाम होणार नाही. लहान मुलांनाच काय, आपणही तो काढा रोज प्यायला तरी काही हरकत नाही. तर अशा प्रकारे जेव्हा आपण लहान मुलांना सकाळी दूध पण देऊ ना तेव्हा त्या दुधामध्ये थोडीशी सुंठ घालायची आहे. अगदी चहा कॉफी जरी आपण पित असू ना तर त्या चहा कॉफीमध्ये सुद्धा सुंठ घालून चहा किंवा कॉफी प्यायची आहे. हो मंडळी, कॉफी सुद्धा ना सुंठ घालून खूप छान लागते, कारण पाऊस आला ना की मी कॉफीच पिते, मी अजूनपर्यंत चहा प्यायलेला नाहीये, पण त्या कॉफीमध्ये ना मी थोडीशी सुंठ पावडर टाकते, आलं सुद्धा टाकू शकतो, पण कॉफी बनवताना जर आलं टाकलं ना तर दूध फुटतं, तर त्याच्यामुळे बऱ्याच वेळा दूध वाया जातं. तर अशा वेळी ना आपण सुंठ पावडर टाकली ना तर कॉफी खूप छान आणि अप्रतिम लागते. मी नेहमी पिते, तुम्ही करून बघा. जर लहान मुलांना सुद्धा जर कॉफी प्यायची सवय असेल तर त्याच्यामध्ये सुंठ घाला. दूध प्यायची सवय असेल तर दुधामध्ये थोडीशी साखर घालताना खडी साखरेचा वापर करा, कारण नॉर्मल साखरेमध्ये ना बॅक्टेरियाज असतात, तर ती खडी साखरेची पावडर करून ठेवा. तर ती खडी साखर टाका, अख्खी टाकायची नाही कारण मग ती विरघळायला वेळ लागणार. त्याच्यामध्ये थोडीशी सुंठ पावडर टाका आणि असं दूध छानपैकी सुंठ घालून उकळू द्या आणि असं दूध आपण छानपैकी कोमट, थोडंसं गरमागरम, जसं आपण गरम दूध पिऊ शकतो असं दूध लहान मुलांना प्यायला द्या. आपणही प्यायलं तरीसुद्धा चालणार आहे, जेणेकरून पावसाळा आल्यामुळे म्हणजे पाऊस पडल्यामुळे जे काही बदल होतात वातावरणामध्ये, जसं वातावरण दमट होतं, थोडं थंड होतं, कधी गरम व्हायला लागतं, तर असं मिक्स वातावरण असतं. तर या मिक्स वातावरणात आपल्याला आणि लहान मुलांना कुठेही परिणाम नको व्हायला यासाठी ही सगळी दक्षता घ्यायची आहे. आणि लहान मुलं सुद्धा आता स्कूलमध्ये जायला लागली आहेत, तर अशी काळजी घेतली ना तर त्यांच्यासुद्धा सुट्ट्या आहेत त्या कमी होतील आणि पुढे आपल्याला ज्या सणाला लागणाऱ्या सुट्ट्या आहेत त्या आपण घेऊ शकतो. तर अशा प्रकारे मंडळी पावसाळा आलेला आहे आणि आपण हे छान असे जर काही नियम रूल फॉलो केले ना तर आपण या पावसाळ्यामध्ये आजारी पडणार नाही आणि आपल्याबरोबर लहान मुलंसुद्धा आजारी पडणार नाहीत. तर चला मंडळी, आता याच नोटवर मी माझ्या व्हिडिओचा एंड करते. माझा हा व्हिडिओ आणि माझी ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.